पाहून गावं घ्यायची होती, परंतु रात्री खूप उशीर झाला. तुम्ही पण लोक बरोबर होता, तुम्हाला माहिती असेल. आणि उशीर झाल्यामुळे मग सकाळी आम्ही सहा वाजता सुरू केले. आज माझ्याबरोबर विजयसिंह पंडित आमदार आहेत, डॉक्टर योगेश क्षीरसागर आहेत, आमचे विक्रम काळे आहेत आणि मग इथले आपले Beed collector, Beed S P, Beed C O आणि बाकीचे अधिकारी. अशा पद्धतीनं सकाळपासून आम्ही वेगवेगळ्या भागात जातो. आज हेच पाहायला मिळतंय की पिकाचं तर नुकसान झालेलंच आहे, परंतु त्याचबरोबर बऱ्याचशा ठिकाणी पूल जे असतात ते पाईप असणारे पूल होते, ते सगळे डॅमेज झालेले आहेत, बरेचसे वाहून गेलेले आहेत आणि मोठे उंच पूल, आर्च असणारे पूल तिथं करण्याची गरज आहे. आणि काही काही भागामध्ये राज्यमार्ग पण आता मंजूर झालेले आहेत आणि ते जर मंजूर झालेले असले तर तिथं उंच पूल करण्याचे निर्णय आज सुदैवाने chief engineer P W D Marathwada विभागाचे पण होते, त्याच्यावर त्यांनाही सांगितलं. आणि आम्ही बऱ्याचशा भागामध्ये ज्यांनी गावकऱ्यांनी आम्हाला थांबवलं, जिथं कुठं आमचे पाझर तलाव फुटलेत, कुठं आपल्याकडे साठवण तलाव फुटण्याच्या मार्गावर आहेत, अशा वेळेस लगेचच आमच्या प्रशासनाने आम्ही सगळ्यांनी मिळून संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं. काही जलसंधारणाशी संबंधित आहे, काही जिल्हा परिषदेशी संबंधित आहे. अशा वेगवेगळ्या अनेक गोष्टी, कुठं शाळांच्या खोल्या ह्या खराब झालेल्या आहेत, कुठे त्यांच्या भिंती असतात कंपाऊंड वॉलच्या त्या पडलेल्या आहेत, अशा बऱ्याच पद्धतीचं नुकसान झालेलं आहे. आणि हे सगळं बघितल्यानंतर आमचे पंचनामे आजपासून सुरू केलेले आहेत. प्रत्येकी पाच हजार रुपये ज्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे त्याला तातडीची मदत आपण करतोय आणि साधारण त्यांना धान्य पण आपण देतोय. घराच्या बद्दल आणि बाकीच्या सगळ्या मदतीच्या बद्दल सरकार तर सकारात्मकच आहे. काल मुख्यमंत्र्यांनी पण जाहीर केलेलं आहे.